गुरुवांची जोडी आहे.
एक नंबरची जोडी आहे.
आणि गेल्या वर्षी या मैदानावर ज्या ड्रायव्हरनं पहिला नंबर केला होता तो ड्रायव्हर आता या वर्षी घाटी गटातली पहिली जोडी पळवतोय. उत्तम भाऊ चव्हाण त्याचं नाव आहे. 8 तारखेला भव्य दिव्य मैदान होणार आहे भडकंबा साखरपा इथे पप्प्यादादा लाड यांच्या गावामध्ये. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. म्हणजे परवांच्या दिवशी सोमवारी 8 तारखेला भडकंबा साखरपा तालुका संगमेश्वर. जाऊ दे जोरात. उत्तम भाऊ चव्हाण घाटावरचा एक नामांकित ड्रायव्हर आहे, जो या ओपनच्या मैदानामध्ये गेल्या वर्षी या मैदानावर पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरला होता. तोच उत्तम भाऊ आता पहिली जोडी पळवतोय. गुरुवांची जोडी आहे लांजा तालुक्यातल्या. बघूया उत्तम भाऊ काय करतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. उत्तम भाऊचा स्टॅमिना सुद्धा जबरदस्त आहे. गुट्टेच्या मैदानातला हा ड्रायव्हर आहे जो चिखलाच्या मैदानात सुद्धा कमी पडत नाही. अतिशय सुंदर.
28-37.
28-37.
त्यासाठी आणि या जोडीचा जाकी आहे तो विहांग जाधव.
साहिल आंबोकर स्टेजच्या पाठी.
जोडी सोडण्यासाठी प्रतीक सुद्धा येतोय, बघूया.
साहिल चालके स्टेजच्या पाठीमागे यायचे. साहिल चालके आपली वाट पाहत आहेत. साहिल चालके.
गुरुवांनी सुरुवात केली. 2 नंबरला पण गुरव आहे.
कुंभारखडीचे गुरव, आमचे मित्र तानुदादा गुरव आणि या जोडीचा जॅकी येतो विहांग जाधव, एक भरधाव धावणारा.
नंबरला.
हो राजा, आहा, महाकाळ, हा जबरदस्त जोडी आपण पाहतोय. विहांग जाधवचं कौशल्य मित्रांनो. पहिला पल्ला तर अप्रतिम पार केला जातोय. आता मात्र वेग वाढवणं गरजेचं आहे. या विहांगनं जादू केलेली आहे मित्रांनो. अनेक मैदानावर आपलं सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्याचा निश्चितच पराक्रम त्यांनी केलेला आहे. तोच विहांग, नाद करायचा नाही तानुदादा गुरुवांची जोडी. वाव.
22-48.
आता
जबरदस्त वेगाची जोडी आहे. बाबू सुर्वे अंतरवलीवाले जोडी पळवणार आहे छोट्या दादा जाधव. सुट्टी पांढऱ्या दादा सुट्टी करायला तयार.
या ठिकाणी पांढरे दादा सुट्टी करण्यासाठी तयार आहे. गेल्या वर्षी अंतरवलीच्या मैदानावरती या जोडीने हंगामा केला होता. सिद्धेश दादा ब्रीदनं या बक्षिसांची लयलूट केली होती. खऱ्या अर्थानं खैरात केली होती. बक्षिसांचा वर्षाव या जोडीवरती केला होता. तीच बाबू सुर्व्यांची जोडी जबरदस्त पळताना आपण पाहतोय मित्रांनो. या ठिकाणी पहिला पल्ला पार करते जोडी. धावणं गरजेचं आहे. जोरदार जाऊ द्या. वेग का मंदावतोय विहान? वेग कमी होतोय. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करायची असेल तर जोडी अप्रतिम पळणं गरजेचं आहे. गावठी गटामधून अमोलनं चॅलेंज ठेवलंय आपणा समोर. बघूया विहांग शेवटच्या टप्प्यामध्ये जोडी आहे, पळते जोडी. पण या ठिकाणी पावसाचा जोर वाढायला आहे. जोडी पण गारटलेली थोडी दिसते.
तांबेडीकरांचा हाच तो बैल आहे माऊली, ज्या माऊलीनं 11 लाख रुपयाचं मैदान मारलं होतं. आणि हाच तो ड्रायव्हर आहे विहांग जाधव, ज्याने गेल्या वर्षी 11 लाखाचं मैदान मारलं होतं आणि यंदाचं परवा 27 तारखेचं पहिलं मैदान सुद्धा मारलंय. तोच विहांग जाधव परत एकदा ब्रिदांच्या माऊलीला पळवणार आहे. जोडी तयार, जाऊ दे जोरात.
जोडी सुट.
जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय होतं या ठिकाणी या खेरशेतच्या मैदानात. अतिशय नामांकित ड्रायव्हर विहांग जाधव जोडी पळवतोय. विहांग ही जोडी मला वाटतं 20 ते 22 सेकंदाच्या आतमध्ये यायला पाहिजे असा माझा तर्क आहे. काय होतंय बघूया. जबरदस्त, अतिशय सुंदर, वाढव, वाढली वाढली वाढली, अतिशय जबरदस्त. नाथ खुळा गणपती पुळा, जबरदस्त
जबरदस्त वेग घेतलेला आहे माऊली, अतिशय सुंदर धावले.
बदलला. उत्तम भाऊची जागा मुन्नाला दिली जाते बहुतेक. ज्या मुन्ना गुरवनं गावठी गटामध्ये दुसरा, तिसरा आणि पाचवा नंबर मारलाय तो मुन्ना गुरव आता बघूया गेल्या वर्षीच्या विजेत्या जोडीला या वर्षी कुठं नेऊन ठेवणार.
ए छत्रीवाले, छत्री बंद करा.
लांजा तालुक्यातनं आलेली जोडी आहे. तेजू दादाचा पाखऱ्या डाव्या बाजूला आहे. नामांकित जोडी, नामांकित ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर नामांकित स्वतः पांढऱ्या दादा संजय दादा गवळी, स्वतः नियोजनाचा बादशाह म्हणून लांजा तालुक्यात ज्याला म्हटलं जातं तो संजय दादा गवळी सुद्धा इथं उपस्थित आहे. हे पाखरिया, चल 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 चल, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त जोडी सुटले. एकदा का अर्ध मैदान झालं की जोडीचा वेग डबल होणार. पुढे आडवे जाऊ नका उगाचच, बैल यायला पाहिजेत. चल चल, पळव पळव पळव, मुन्ना गती वाढव वाढव वाढव, पाखऱ्याला वाढव, घे पाखऱ्याला, घे पाखऱ्याला, पुढे कर, पाखऱ्याला पुढे कर. आला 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 पाखरी आला आणि मुन्ना पण आला. सुंदर. पंच वेळ सांग.
आज डाव्या बाजूला आहे तो पप्या आणि उजव्या बाजूला असणार आहे तो निशा.
बाबूदादा बोटके रॅलिंग मागे घ्या. बाबूदादा तुम्ही जरा थोडस आतमध्ये उभे राहा, बैल बुजवताय.
जाकी देखील नौका दिसतोय.
चांगलं काम करतायत बाबूदादा बोटके. बाबूदादा पण आतमध्ये उभे राहा, तुम्ही आतमध्ये व्हा. हा धन्यवाद.
सुट्टी करण्यासाठी स्वतः या ठिकाणी बाबला चिले अतिशयाने बघूया. दोन्ही नामांकित बैल आहेत. आप्पा पिळणकर देखील म्हणजेच या ठिकाणी स्वतः जोडचे मालक. जाऊ दे, चल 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 चल. नौका जागी दिसतोय. पप्याला आतमध्ये घ्या, घ्या पप्याला आतमध्ये. येऊ दे जोडी, येऊ दे जोडी. उठव निशानला, उठव. शाबाश. आला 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 निशान आला. हे निशान, चल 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 चल. ए ए पप्या, चल चल. शाबाश शाबाश. जोड्यावरा जोड्यावरा, पप्याला आवरा.
हा बंटी सावंत जामसूत गुहागर तालुक्यात आलेली जोडी आहे. एक बंटी सावंतांचा बैल आहे तर दुसरा वरवेलीतल्या विचारांचा बैल आहे, हवेऱ्यांचा, सॉरी वरवेलीतल्या हवेऱ्यांचा बैल आहे. घ्या बैल पुढे घ्या. सावंत आणि हवेऱ्यांचा पैरा आहे. छकड्याची नामांकित जोडी आहे. बघूया चिखलाला काय होणार. जोडी पळवणार बाबल्या दादा चिले. गुहागर तालुक्यात आलेली एकमेव जोडी आहे.
नक्कीच निखिल दादांचा मित्र आहे. निखिल दादा देखील नारकर या ठिकाणी उपस्थित आहेत. जोडी लावण्यासाठी सज्ज आहे. बाबल्या चिले देखील तयार आहे. सुट्टी मेकर दोन्ही तयार आहे.
बंटी सावंत आणि हवेरी. जोरात जबरदस्त वेग आहे बैलांचा. छकड्यामध्ये या बैलाने मैदाना गाजवले. आज बघूया चिखलाच्या मैदानावर ढोपरापेक्षा जास्ती चोंड्यामध्ये पाणी आहे. हजारो प्रेक्षकांची गर्दी आहे या ठिकाणी. याच गर्दीमध्ये कोण असणार आहे गर्दी? जबरदस्त. आला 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 आला. अरे वा, नाथ खुळा गणपती पुळा. जबरदस्त वा.
21:33.
21 सेकंद 33. हा हा हा, हरेकरांची जोडी बघा, नुसतं बघितच राहावं. शेतकऱ्याचा नाद काय असतो बघा.
यश पवार स्टेजच्या पाठीमागे जा. यश पवार.
बैलांची मेहनत काय असते बघा. असं म्हटलं जातं किंवा असं आम्ही पाहिलंय सुद्धा, स्वतःच्या पोटाला खाणार नाही पण बैलाला मात्र प्युअर शेंगदाण्याचं तेल पाजतात. असे अनेक शेतकरी आम्ही पाहिलेले आहेत.
बाबू बोटके बाहेर वा. बाबू बोटके.
बाबू दादा, बाबू दादा रॅलिंगच्या आत वा लवकर. आत घुसा, आत घुसा.
बारीकसा इथं घुसतो लगेच.
ड्रायव्हर पंचांना इशारा द्या. हरेकरांची जोडी आहे. तुरळचे हरेकर अतिशय सुंदर जोडी पळते. अर्णव हरेकर तुरळ. जबरदस्त तावाची बैल आहे. अतिशय सुंदर सुट्टी झालेली आहे. नागेश शेठ चांगलं काम करताय. 2 मिनिटं थांबा, बाकीच्या लगेच मागे जा.
चला, त्यांचंही देखील समाधान होते.
जोडी
आली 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 आली. चल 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 चल, येऊ दे जात, येऊ दे जात. आज लवकर ये. हो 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 हो.
22:59.
22
22:59.
जिल्हा सांगली इथून सूरज देसाई यांच्याकडून 2000 रुपये आले.
धन्यवाद जाधव साहेब. या ठिकाणी जी जोडी येते नांदगाव गावचे सन्माननीय अपिदादा भिंगारडे त्यांचे संपूर्ण सहकारी आपण पाहतोय राकेश शेडेकर, रवींद्र भुवड, या ठिकाणी शुभम ठोंबरे, अमोल दादा कदम.
ज्या बैलानं छकड्याची अनेक मैदानं गाजवली तो भिंगारड्यांचा सर्जा उजव्या बाजूला आहे.
जोडी लावून घ्या, जोडी लावून घ्या.
आणि डाव्या बाजूला सर्जाच्या जोडीला पळणार आहे पुष्पा. जबरदस्त नामांकित जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर निष्ठावंत या जोडीवर राहिलेला
सुरेश भुवड.
हे सर्जा!
सुरेश भुवडनं टाकलेली जोडी आहे मंडळी. या ठिकाणी धुवाधार धावणारी ही जोडी आहे. अप्रतिम पळते. पहिला पल्ला तर पार करते सुरेश भुवड. वेग वाढायला पाहिजे. हे सर्जा, आहा, या ठिकाणी पाहतोय आपण पुष्पाचं कौतुक करतोय. या ठिकाणी सुरेश वेग वाढायला पाहिजे. अप्रतिम धावणारी जोडी नंदकुमार भिंगारडे म्हणजे आपा भिंगारडे यांची जोडी, सर्जा पुष्पाची जोडी.
2285.
उजवीकडे त्याच्या जोडीला पळणार आहे परश्या. बांबरच्या सावंतांचा परश्या उजवीकडे आणि डावीकडे शिवाशंकर ग्रुपचा शंकर. समीर शेठ बने स्वतः आहेत. नागेश शेठ. गेल्या वर्षी या मैदानावर या जोडीने सुद्धा गुलाल घेतला होता. बघूया विहांग जाधव आज काय करतो 2024 सालामध्ये. सुट्टी करायला स्वतः पांढऱ्या दादा बाबी डिगे पण आलेला आहे, छोट्या दादा आहे.
छत्री उघडायची असते, इकडे बाहेर जागा आहे भरपूर.
परश्या आणि शंकर. हे शंकर परश्या, बघूया परश्या आर्चीकडे पळतो का विहांग जाधव. ज्यानं गावठी गटामध्ये अतिशय सुंदर नंबर मारलाय तोच विहांग जाधव पळतोय. 24 तारखेला झालेल्या मैदानावर ज्यानं पहिला नंबर काढला होता तोच विहांग जाधव शंकर आणि परश्याची जोडी पळवतोय. जबरदस्त वेगाची बैल आहे. सावंतांचा परश्या आणि कोसुमकरांचा शंकर.
2105.
मैदानावर दापोली तालुक्यात आलेला साज आहे. जरा टाळ्या वाजवा. नागेश शेठ साळवी स्वतः टाळ्या वाजवतायत, अभिनंदन करतायत स्वतः. हा बस बस थांबवा. ड्रायव्हर कोण आहे? भाई देवघरकर.
सुट्टी करायला किरण दादा कदम. खास दापोलीत आलेली जोडी आहे. स्वतः मंगेश पालशेतकर जोडीच्या पुढे आहेत. एक हौशी कलाकार. जिल्ह्यामध्ये कुठं पण स्पर्धा असू द्या, छकड्याची असू द्या, नांगराची असू द्या, मंगेश पालशेतकर आपली जोडी उतरवणारच. ए सोन्या, चल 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 चल, जाऊ दे जाऊ दे जोरात. भाईची भाईगिरी बघूया आता काय होतंय. दापोली तालुक्यात आलेला हा साज पळतोय, पालशेतकरांचा साज आहे. जोडी घुसमटली, काय झालं? जाऊ दे जोरात. भाई पण अनुभवी आहे. नांगर घुसला तरी त्यानं तो बाहेर काढलाय. चल जाऊ दे जोरात, उडव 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 उडव. अतिशय सुंदर प्रयत्न या ड्रायव्हर कडून केला जातोय. चिखलाचं मैदान आहे, नुसती बैल पळून चालत नाही, नांगऱ्याच्या पायामध्ये धमक असावी लागते. अतिशय चांगला प्रयत्न केला जातोय. शेवटच्या क्षणाला मात्र गती खूपच मंदावली. नारायण खाके जोडी मैदानात येऊ द्या.
पुढे जायत नाही देवा, जोडी मागे घ्या. जाऊ दे पाटी.
जोडी क्रमांक 17 नारायण खाके करंबेळे, जोडी क्रमांक 18 प्रेम प्रवार ब्रोंबाळ, जोडी क्रमांक त्यानंतर 20 19 20 पळणार नाहीये. रियाज जेटी 21 क्रमांकाला जोडी पळणार, देवरुखची जोडी असेल.
रियाज जेटी साहेब देवरुखवाले जोडी तयार ठेवा. 17 आणि 18 नंबर जोडी पळणार आहे. त्यानंतर 19 20 पळणार नाही, डायरेक्ट 21 नंबर पळेल. चला 17 नंबर नारायण खाके करंबेळे जोडी येऊ द्या. नारायण खाके करंबेळे जोडी येऊ द्या मैदानात. आले का करंबेळे गावचे गावकर? घ्या जोडी पुढं. एक हौशी कलाकार. रत्नागिरी जिल्ह्यात कुठेही मैदान असू द्या, करंबेळे नावातली गावातली ही नारायण खाकेंची जोडी प्रत्येक मैदानावर असणार म्हणजे असणार. नाद काय असतो ते नारायण खाकेकडे बघून कळतंय. अतिशय हौशी कलाकार नारायण खाकेंची अख्खी हयादी गेली बैलांच्या पाठीकडनं, पण नाद काही कमी झाला नाही.
नारायण खाके कलमेले, कलमेल्यातली आलेली जोडी आहे. चला जोडी लावून घ्या, जोडी लावून घ्या. मला वाटतं करंबेळे गाव पूर्ण त्यांच्या पाठीमागे आहे. आनंद सेठ गव्हाले देखील त्या ठिकाणी उभे आहे. यांच्या गावामध्ये देखील स्पर्धा होणार आहे.
जाऊ दे. वा वा वा, अप्रतिम असं जोडीने उड्डाण केलेलं आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आत घे, आत घे त्याला, आत घे. अरे वा.
ए पुढे आडवे जाऊ नका हो काके, मागवा पुढे कशाला जाता?
काल्या वासरू बघा, काल्या वासराला बघा काय झालंय. वाढव गती, वाढव गती, वाढव पिकअप, वाढव त्याचा. टाक जाऊ त्याच्यावर. येऊ दे, येऊ दे जोरात. आला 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 आला. चला करबेलकरांचा साज आला. ओ हो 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 हो.
25-20.
25-20. चला पुढची जोडी घ्या.
यानंतरची जोडी आहे प्रेम पवार बुरुंबाड. पवारांची जोडी येऊ द्या. चला, ही जोडी सुद्धा जबरदस्त जोडी आहे, मातबर जोडी आहे. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ही जोडी सुद्धा निश्चितच आपली चांगली कामगिरी, एक देखणी कामगिरी करू शकते. इतकी जबरदस्त जोडी येते ती प्रेम पवार बुरुंबाड यांची. चला,
बैलांकडे बघितल्यावर कसं समाधान वाटतं बघा.
निश्चितच ही दोन्ही बैल जबरदस्त आहेत. मागच्या वर्षी कित्येक मैदानावरती या मैदान गाजवण्याचं ज्यांनी काम केलं होतं ती ही दोन्ही बैल आहेत. आणि मला वाटतं अमोल गुरव या जोडीचा जॅकी असणार आहे, ड्रायव्हर असणार आहे.
मयूर दादा जाधव स्वतः सुट्टी करायला. जबरदस्त जोडी आहे, बुरुंबाडवरून आलेली जोडी आहे. मयूर जाधव आणि किरण कदम सुट्टी मेकर. ये राजा, चल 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 चल. जबरदस्त उंच अशी बैल आहे, तुफान वेगाची बैल आहे. रिया जेटी देवरूपवाले जोडी तयार ठेवा. रिया जेटी साहेब.
प्रेम पवार बुरुंबाड यांची जोडी निश्चितच चांगली धावत असते. आज या मैदानावरती पुन्हा एकदा अमोल गुरव याला आपलं कौशल्य दाखवण्याची गरज आहे. अर्धा पल्ला पार केला अंतिम टप्प्यामध्ये. चाल येऊ दे. वा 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 वा, सुंदर जोडी पाहिजे. वेग मात्र थोडासा कमी होतोय शेवटच्या टप्प्यामध्ये.
26-28.
खूप उशीर होतोय. यानंतरची जोडी आहे जोडी क्रमांक 21 रिया.
लोक कुठून कुठून शूटिंग करतात बघा. तो एक सायाच्या झाडावर चढलाय. बा सायाची पाना खरखरीत आहेत, माहिती आहे ना तुला? हाफ पॅन्ट आहे म्हणून तुला बाकी काय नाही.
1 मिनिट 18 सेकंद 17 पॉईंट.
1:18:17.
ओंकार घाणेकर या जोडीचा जॅकी असणार आहे. जोडी सुटली. चला जाऊ दे ओंकार, जाऊ दे ओंकार, जाऊ दे. शाबास ओंकार, शाबास. मेन तर खतरनाक जागा होती, तिथून जोडी सुटलेली आहे. वा वा वा, अप्रतिम अप्रतिम जोडीचा पिकअप. अरे काल्याला वाढव, या आतल्या वासराला वाढव, वाढव ओंकार. येऊ दे जरा, येऊ दे. चल, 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 चल. आली आली आली. बाजूला वा, बाजूला वा. ओ हो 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 हो. गावडे.
पाडो खाली पाडा ती आणि मोकलो होय एकदा. मग आम्हाला मोकलाय तरी नको, पाडा खाली.
काय जो म्हणता काय मोकलं होऊन कसं चालू जोडी आहे तशी
सुटली जोडी. जाऊ दे जरा. चल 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 चल, जाऊ दे जाऊ दे. सिद्धो सिद्धो, फिरव जोडी फिरव. अरे घुमाव, हान त्याला हान. हा हा, शाबास सिद्धू. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. पांढरा कमी पडतोय बघ, पांढरा कमी पडतोय. येऊ दे जोरात. आली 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 जोडी आली. वा.
23:09.
आहेत. बघूया पहिल्यांदा पळायला कुठली जोडी येते. पहिल्यांदा कुठली तरी आदत वास. हे कोणाचे लांडगे काय? हा मागाचे लांडगे घ्या 23 नंबर वाले. भाग्यश्री संजय लांडगे वाडा वेसराडवाले.
येणाऱ्या 13 तारखेला वाडा मध्ये देखील भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. हो हो, जाऊ दे. गेली गेली जोडी. गेली गेली पडला गेली.
गेले का लांडगे, गेले का? जोडी सुंदर पळाले, सुंदर पळाले. आला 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 आला,
कुठं आहे?
आले आले. ए उडव वासर बघा, आदत वासर पळतायत. चांगला प्रयत्न आहे पण झाला गलपटले. बैल उभे राहिले येऊन.
जोडी घ्या, जोडी पुढे घ्या. आली, ओके.
लांजावाल्यांचा चण्या अजून चिपळूण तालुक्यात उतरत नाही. जोडी बघा सुनील दादा, जोडी बघा कशी असावी. केवढी बैल बघा, बैलांचा कोला बघा, बैलांची शिंग बघा, मेहनत काय असते बघा. लांजातनं इथं यायला यांना गाडी केवढी लागली असेल बघा. यालाच म्हणतात शेतकऱ्याचा नाद. जोडी पळवणार पश्चिम महाराष्ट्रातला शाहूवाडीतला गुट्ट्याचा बेताज बादशाह उत्तम भाऊ चव्हाण, ज्यानं गेल्या वर्षी या मैदानात पहिला नंबर घेतला होता. या वर्षी बघूया उत्तम भाऊ काय करतो. हे पाखरिया,
गेला उत्तम भाऊ, गेला. जाऊ दे, उत्तम भाऊ गेली पुढे. अरे वा, अरे वा, नक्कीच रेकॉर्ड ब्रेक होणार. अप्रतिम जोडी, अप्रतिम विकी अति वाडा उत्तम भाऊ.
विनोबा प्रसन्न लांजातली ही जोडी आहे.
चाल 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 चाल.
उत्तम भाऊची कामगिरी जबरदस्त आहे.
आली आली, आला
वानात करायचा नाही, जबरदस्त जोडी पळतीये.
आला उत्तम भाऊ आला.
बघूया.
वा,
20:53.
20 सेकंदात 53 पॉइंट. निलेश शेठ नागवेकर वाडा एसराडकरांचा घरचा साज येतोय. उजवीकडे पळायला येतोय तो ठाकूर गब्बर आणि डावीकडे ठाकूर. छकड्याच्या मैदानावरचे बेताज बादशे या ठिकाणी या खेरशेतच्या चिखलाच्या मैदानात बघूया.
गब्बर आणि ठाकूरची जोडी, निलेश दादा नागवेकर यांची.
बाजूला झाला की टायमिंग.
ए गब्बर, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी सुटली आहे.
जबरदस्त पळतोय या ठिकाणी आपण पाहतोय साहिल बनेचा कौशल्य. साहिल बने एक जबरदस्त जॅकी आहे, नामची जॅकी आहे. या जॅकीने कित्येक वेळेला निलेश दादा नागवेकरांची जोडी नंबरात घुसवलेली आहे आणि तोच निलेश दादा नागवेकरांची जोडी या ठिकाणी साहिल बने पळवताना आपण पाहतोय मित्रांनो.
ठाकूर ठाकूर.
अप्रतिम धावणारी ही जोडी अंतिम टप्प्यामध्ये येते. साहिल पडतोय.
2382.